राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातला वाद सर्वश्रुत आहे, पण आता हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. याचं केंद्रबिंदू म्हणजे जयंत पाटलांचा सांगलीच्या जतमधला Rajarambapu Patil साखर कारखाना. या कारखान्याविरोधात गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांच्या विरोधात भूमिका जाहीर केली. त्यानंतर काही दिवसातच रातोरात काही अज्ञातांनी साखर कारखान्याच्या मुख्य कमानीवरील Rajarambapu Patil साखर कारखानाऐवजी raje vijaysinh dafale साखर कारखाना असं नामकरण करण्यात आलं. त्यामुळे आता एका नव्या वादाला तोंड फुटणार आहे. एकंदरीतच कारखान्याचा हा विषय नेमका काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
भाजपा आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार जयंत पाटील यांच्यातला संघर्ष शिगेला पोहोचलाय. पडळकरांच्या वादग्रस्त विधानानंतर सुरू झालेला संघर्ष थांबायचं काही नाव घेत नाहीये. वादग्रस्त विधानानंतरच्या आता पडळकर यांनी जयंत पाटलांना कोंडीत पकडण्यासाठी जयंत पाटलांचा राजारामबापू साखर कारखाना टार्गेट केलाय. गोपीचंद पडळकर यांच्या जत विधानसभा मतदारसंघातला जयंत पाटील यांच्या राजारामबापू पाटील साखर कारखान्याचं यंदा धुराडा पेटून देणार नाही असा इशारा त्यांनी दिला. त्यासाठी मैदानात उतरण्याचंही स्पष्ट केलं.
लोकांचं समर्थन आमच्या बाजूने जास्त आहे आणि याची जाणीव आता प्रस्थापित पुढाऱ्यांना झालेली आहे. आता यांनी सगळ्यांनी एकत्रित येण्यापूर्वी माझी त्यांना विनंती एक आहे की तुम्ही आता जतच्या सगळ्या विषयावरती एकत्रित येताय तर माझा जतचा कारखाना सभासदांना देऊन टाका ना. तुम्हाला जतची इतकी चिंता आहे, जतची इतकी काळजी आहे, नाहीतर मी तर धुराडं पेटवूच देणार नाही. मोठा संघर्ष करायची माझी तयारी आहे.
काय आंदोलन वगैरे उभं राहणार?
हा आंदोलन कशाला करायला लागते, मी एकटा गेलो तिथं बाद झालं, आंदोलन करायची गरज नाही. परंतु या विषयावरती जत तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी जे ह्या सगळ्या आघाड्या करत आहेत त्या सगळ्या लोकांना माझा प्रश्न आहे, तुम्ही विचारा की आमची भूमिका ही आहे आणि तालुक्यातल्या लोकांना माझं आव्हान आहे की तुम्ही सगळे एकत्र या. हा जो ढापलेला कारखाना आहे तो कारखाना आपल्याला परत घ्यायचा आहे.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्या या भूमिकेनंतर जयंत पाटील यांच्या राजारामबापू पाटील साखर कारखान्याच्या विरोधात पडळकर नेमकी काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचाच लक्ष लागून राहिलेलं असताना रातोरात जयंत पाटलांच्या राजारामबापू सहकारी साखर कारखान्याच्या प्रवेशद्वारावरती असणारं नाव बदलण्यात आलं. या ठिकाणी अज्ञातांकडून raje vijaysinh dafale असं नावाचं डिजिटल फ्लेक्स लावण्यात आलं. यानंतर वाद वाढ चिघळण्याची शक्यता आहे. आता हा प्रकार समोर येताच कारखाना प्रशासनाकडून ते नाव पुन्हा एकदा हटवण्यात आलं आणि कारखान्याचं नाव पुन्हा एकदा Rajarambapu Patil साखर कारखाना असं करण्यात आलं. आता या कारखान्याविषयी सांगायचं झालं तर जतमधला राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखाना युनिट क्रमांक चार हा पूर्वाश्रमीचे राजे विजयसिंह सहकारी साखर कारखाना दुष्काळामुळे जतचा साखर कारखाना बंद पडला. पुढे जाऊन थकीत कर्जापोटी कारखाना विक्रीला काढण्यात आला, पण या विक्रीच्या व्यवहारांमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप समोर आला. त्यामुळे राज्य सरकारकडून बँकेवरती प्रशासक नेमण्यात आलं. मात्र या काळातच कारखाना विक्रीला निघाला. मग राज्य शिखर बँकेकडून डफळे सहकारी साखर कारखाना लिलावात काढण्यात आला, ज्यामध्ये जयंत पाटलांच्या Rajarambapu Patil साखर कारखान्याचे सत्तेचाळीस कोटी शहाऐंशी लाख रुपयांमध्ये हा कारखाना विकत घेतला गेला. यावरून भाजपच्या गोपीचंद पडळकर यांनी जतच्या कारखान्याच्या बाबतीत जयंत पाटलांवरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले. जयंत पाटलांनी सांगलीचे माजी आमदार संभाजी पवारांच्या सर्वोदय साखर कारखाना ढापला. सध्या तो जयंत पाटील यांच्या Rajarambapu Patil कारखान्याकडून चालवला जातोय. सर्वोदयप्रमाणेच जयंत पाटलांकडून जतचा कारखाना देखील ढापण्यात आलाय आणि पूर्वाश्रमीचे raje vijaysinh dafale सहकारी साखर कारखाना आता राजाराम बापू सहकारी साखर कारखाना झालाय. बावीस हजार सभासदांचा हा कारखाना असून दोनशे ऐंशी एकर जमिनीवरती हा कारखाना उभारला गेला. कारखान्याची जमिनीची बाजार मूल्य कारखाना विक्री किमतीपेक्षा जास्त आहे. कोट्यावधी रुपयांची किंमत असताना अठ्ठेचाळीस कोटींना हा कारखाना कसा विकला गेला असा सवाल पडळकरांनी यावेळी उपस्थित केलाय. आता जतच्या raje vijaysinh dafale यांच्याविषयी सांगायचं झालं तर raje vijaysinh dafale हे जत संस्थानचे शेवटचे राजे होते आणि त्यांच्या नावाने अनेक संस्थानं स्थापन करण्यात आली. यात प्रामुख्याने raje vijaysinh dafale साखर कारखान्याचाही समावेश होता. raje vijaysinh dafale साखर कारखाना हा कारखाना जत तालुक्यातील शेतकऱ्यांनी कष्ट करून उभा केला होता. जत शहरापासून काही अंतरावर असलेल्या तिप्पेहळ्ळी या ठिकाणी हा कारखाना उभारला गेला होता. विजयसिंह राजे डफळे यांच्या पुढाकाराने कारखाना सुरू झाल्यानं कारखान्याला विजयसिंह राजे सहकारी कारखाना असं नाव देण्यात आलं होतं. दोन हजार बारा साली मात्र दुष्काळी परिस्थितीमुळे कारखाना अडचणीत सापडला आणि बंद पडला. त्यानंतर जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या Rajarambapu Patil साखर कारखाना कडून काही काळ हा कारखाना चालवला आला, पण पुढे दोन हजार बारा मध्ये हा कारखाना पुन्हा बंद पडला. त्यानंतर हा कारखाना एकोणसाठ कोटी पंच्याहत्तर लाखांना लातूरच्या विलास सहकारी साखर कारखान्यानं खरेदी केला होता. कारखान्याच्या विक्रीमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप होऊन राज्य सरकारकडून कारखान्याच्या विक्रीची चौकशी लावण्यात आली. त्यानंतर महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेकडून विजयसिंह राजे डफळे साखर कारखान्यावरती प्रशासक नेमण्यात आला. पुढे जाऊन डफळे सहकारी साखर कारखाना हा अवसायनात निघाला. राज्य शिखर बँकेकडून विजयसिंह डफळे कारखाना लिलावात करण्यात आला आणि जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली Rajarambapu Patil सहकारी साखर कारखान्याकडून दोन हजार बारा मध्ये सत्तेचाळीस कोटी शहाऐंशी लाखांना तो विकत घेण्यात आला. सध्या Rajarambapu Patil साखर कारखाना युनिट क्रमांक चार म्हणून हा कारखाना जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली चालवला जातोय. या कारखान्याचे चेअरमन जयंत पाटील यांचे चिरंजीव प्रतीक पाटील आहेत. या दरम्यान जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये गेल्या काही काळापासून संघर्ष सुरू आहे. सर्व प्रता एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांचे फैले सुरूच आहे. मात्र गेल्या एक महिन्यांपासून पडळकर विरुद्ध जयंत पाटील असा संघर्ष उभा महाराष्ट्र पाहतोय. आता या संघर्षाचा नवा अध्याय जयंत पाटलांच्या साखर कारखान्याच्या माध्यमातून सुरू होणार हे नक्की. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.